इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झकमारी कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतील जातील, इलेक्शन होऊन जाईल, झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारा तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून. नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही, काय मी तर काय बोललो का आता?
तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला हो, झक मारी तू सांगतोय. तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तू काय
हा.
गावात
तू नीट झक मार का?
काय म्हणलं?
गावात राहायचं विरोध
झक मार, तुला लाज नाही वाटत? हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मार्गदर्शन मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे.
हा,
ए, वाट्या मामा, बस का बस तुम्ही माझं. हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला.
का?
बोलावं लागेल त्याला.
एकले तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
आदर्शोत, एवढं सगळं कोण करतं हरामखोर?
जिल्हा मागाय.
सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो
ए, काय करू, काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए? मागवतो तो, आम्ही बोलतोय. आम्ही मतदान
काय झालं?
काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नको.
करून
गावाची बेकारी नाश्ता मना करतो सगळीकडे.
तू तर असं कसं काय आहे? हा?
500 400 लोकांना नोकरी
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला? मग आमच्या मामाला
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे हा काय गप म्हणजे म्हणजे काय माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
मामा माहितच की.
अजिबात हे करायचं ना.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडे?
ए पळा तुम्ही, ए जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार्क दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
गप
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतो शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा आई घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एका ऐकल्या.
चल, जातो, तुझा. जातो. चल जा, जा की का थांबतोय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोद मी करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शोत ही सगळी येत नाही, मादर्शोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.